चंद्रभागेत महिला मिश्रणाचा चंद्रभागा नदीच्या पाण्यात थेट सांड पाणी मिसळत असल्याचा गंभीर आरोप महर्षी वाल्मिकी संघाचे गणेश अंकुशराव यांनी केला आहे नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे पासष्ट एकर परिसरातील तसेच आजूबाजूच्या मठातील शौचालयातील सांडपाणी चेंबूरमधून चेंबूर मधून थेट नदीपात्रात मिसळत असून त्यामुळे पवित्र चंद्रभागेचे पाणी पूर्णपणे दूषित होत आहे यांनी इशारा दिला आहे की जर तत्काळ सांडपाणी मिसळणे थांबिवले नाही तर महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने चंद्रभागेचे हे महिला मिश्रित पाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अजित पवार आणि संबंधित मंत्र्यांना कमांडलातून भरून पाठवले जाईल त्यांनी सांगितले की हे दूषित पाणी लाखो भाविकांच्या श्रद्धेवर आघात करत आहे हजारो स्नान करतात तीर्थ म्हणून पाणी सेवन करतात आणि घरी पूजेसाठी घेऊन जातात अशा वेळी महिला मिश्रित पाणी शरीरात गेल्यास भाविक आजारी पडू शकतात महर्ष वाल्मिकी संघाने नगरपालिकेला तातडीने कारवाई करण्याची मागणी केलेली असून लवकरात लवकर ही समस्या सोडवली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे मी गणेश अंकुशराव मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आता आपण जुन्या फुलावर आहोत आणि पासष्ट एकरचे चेंबर तुंबल्यामुळं इथं पूर्ण मैला मिश्रित पाणी पवित्र चंद्रभागेत मिक्स होत आहे ज्या चंद्रभागेला लाखो करोड रुप लोक या चंद्रभागेला तीर्थ मानतात त्या चंद्रभागेची विटंबना या नगरपालिकेच्या मार्फत चालू आहे हि सगळं महिला मिश्रित पाणी ह्या चंद्रभागेत मिक्स होत आहे आणि पासष्ट चे चेंबर तुंबल्यामुळं ही चंद्रभागा महिला मिश्रित झालेली आहे हा चंद्रभागेचा अपमान आहे येणाऱ्या लाखो करोडो भाविकांचा अपमान ही चंद्रभागा कर चंद्रभागेमध्ये मिक्स होणारं पाणी लोकांच्या भावना दुखवत आहे माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही ही चंद्रभागा जी स्वच्छ निर्मळ आहे ती गलिच्छ करण्याचं काम तुमचं प्रशासन नगर नगरपालिका प्रशासन ह्याला सर्वस्वी जबाबदार आहे त्यांच्या दुर्लक्षामुळं ह्या चंद्रभागेमध्ये पवित्र चंद्रभागेमध्ये सगळं महिला मिश्रित पाणी मिक्स होतं आहे जो भाविक तीर्थ म्हणून ह्या चंद्रभागेचं पाणी प्राशन करतो चंद्रभागे स्नान करतो आणि शेवट समयी ह्या चंद्रभागेचा गंगा तीर्थ म्हणून हा भाविक घेऊन जातो अशा चंद्रभागेची चष्टा ह्या नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं झालेले आहे नगरपालिकेचे म्हणजे दुर्लक्षामुळं अक्षरशः चंद्रभागी चष्टा लावलेली आहे हे पाणी लवकरात लवकर प्रशासनानं नायबंद केलं तर आम्ही हे सगळं पाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्यांना आम्ही कमंडलू भरून ह्या चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून पाठवणार आहे कारण आमची भावना अशी का झाली आहे तर ही खालचं प्रशासन नीट वागत नाही वरच्या लेवलला हा विषय गेल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही वारंवार ह्या चंद्रभागेत अशा घटना घडतात पाणी मिक्स होते दुर्लक्ष करतात त्यामुळं आम्ही सर्व अधिकाऱ्यांना व मंत्र्यांना कमंडोलू मध्ये ह्या चंद्रभागेच तीर्थ म्हणून आम्ही पाठवणार आहोत जय हिंद जय वाल्मिकी जय राघोजी जय आदिवासी